नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशी एक रेसिपी बनवणार आहोत, ती तुम्हाला लहानपणीची आठवण करून देईल. लहानपणी आपण आंब्याच्या झाडावर दगड मारायचो आणि एक आंबा पाडायचा, कच्ची कैरी, आणि त्याचं खिरमाट बनवायचं. तर तेच आज खिरमाटची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे मालवणी भाषेतून. तर त्यासाठी आपणाक लागतली एक कच्ची कैरी. तर आता आपण पहिल्यांदा कैरी कापून घेऊया. लहानपणी आम्ही ना सर्व लहान लहान मुलं एकत्र आंब्याच्या झाडावर कैरी दिसली की त्याका धोंड्यान पाडायची आणि मग एक जण मसालो आणतलो, एक जण गूळ आणतलो, एक जण तेल आणतलो, एक जण मीठ आणतलो आणि थंयच खिरमाट बनवायचा आणि थंयच खायचा. तर आता आपण कट करून घेऊया. मी असे म मध्यम आकाराची फोडी करून घेतलंय. आता ह्या मधलं बाटीचा भाग हा तो काय कापात असं वाटत नाही हा, त्याच्यामुळे ह्यो आपण बाजूक ठेवूया. आता हयसर एक मी बाउल घेतलंय, त्याच्यात भरून घेते. सगळी आंब्याची फोडा भरून घेते. तर आता आपण ह्याच्यात घालूया थोडासा मीठ. मीठ तुम्ही खायचा वापरा, सफेद सेंधव. मी ह्याच्यात आपलं रोज वापरते त्याच घातलंय. आता याच्यात घालूया मालवणी मसालो, छोटे दोन चमचे घातलंय. आता याच्यात घालूया बारीक केलेलं गूळ. गुळाशिवाय एका काय चव येत नाही, त्याच्यामुळे गूळ होयच. आणि आता शेवटाक आपण घालूचा तेल, थोडासा तेल घालायचं. जास्त काय तेलाची आवश्यकता नसता याच्यात, पण चव जी काय येता ना ती काय विचारू नका. मी वायच असा मिक्स करून घ्यायचा.
तर असा मी व्यवस्थित ह्या मिक्स करून घेतलं आहे. आता ह्या असं खिरमाट आम्ही बनवलं का थंयसरच खंयच्या तरी झाडाची कुड्याची व अशी पानं गावायची, त्या पानावर घ्यायचं आणि त्यात बसून खायचं. तर ह्या खिरमाट बनवूक एकदम सोप्या अस असा. एकदा तुम्ही नक्की ह्या खिरमाट बनवून खावा आणि कसा लागला ताव माका सांगा. तर असं ह्या आपला लहानपणीची आठवण करून देणारा कैरीचं खिरमाट बनवून तयार असा. तुमका ह्यो माझो मालवणी भाषेतलो व्हिडिओ कसो वाटलो? जर व्हिडिओ आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक अजिबात विसरा नको. धन्यवाद.